नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना सर्वात मोठा धक्का. धनंजय मुंडे यांनी बूथ कॅप्चरिंग केलं, महिला नेत्यानं केलाय मुंडेवरती गंभीर आरोप. तर पंकजा मुंडेसह धनंजय मुंडेंना मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट व कुणी केला मुंडे घराण्यावर गंभीर आरोप, जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. या चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांचा विजय झाला, तर भाजप नेते आणि भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र या निवडणुकीत बूथ कॅप्चरिंग झाल्याचा आरोप करण्यात आला होता. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. धनंजय मुंडे यांनी बूथ कॅप्चर केलं होतं असा आरोप विद्या चव्हाण यांनी केला आहे. विद्या चव्हाण यांच्या विधानाने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी बूथ कॅप्चरिंग केलं होतं, माझ्यासोबत जे आता दोन जण आहेत ते याचे साक्षीदार आहेत. या मुद्द्याच्या तक्रारीसुद्धा केल्या आहेत, परंतु गृह खातं गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे. आमच्यावर गुन्हा किंवा धोका निर्माण करण्याचं काम करू नये. धनंजय मुंडे यांच्या आदेशानं झालेला गुन्हा आहे. निवडणूक आयोगाला जाब विचारला पाहिजे असं सुद्धा राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण म्हणाल्यात. आम्हाला काही फटका बसत नाही. शरद पवार गट किती मजबूत आहे हे लोकसभेच्या निवडणुकीत दिसून आलं आहे. तेव्हा नवाब मलिकांनी त्यांची सुटका करून घेण्यासाठी असं बोललं असतील तर ते त्यांचा प्रश्न आहे, असं म्हणत नवाब मलिक यांच्या विधानावर विद्या चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली. तर मुस्लिम धर्मात दोनपेक्षा जास्त मुले आणि एकापेक्षा जास्त बायका असतील तर लाडकी बहीण योजनेचा लाभ देऊ नये असं विधान प्रकाश महाजन यांनी म्हटलं आहे. यावर विद्या चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली. हे सरकार अशा प्रकारे हिंदू मुस्लिम भेदभाव निर्माण करत आहे. जर ती महिला आहे, बहीण आहे, तर मुस्लिम असल्यास काय फरक पडतो? मुस्लिम हे देखील याच देशाचे नागरिक आहेत, त्यामुळे सर्वांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळावा असं विद्या चव्हाण म्हणाल्या. दरम्यान राज्याचे कृषी मंत्री आणि कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांनी परभणी लो परभणी लोकसभा मतदारसंघाशेजारी असणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बूथ कॅप्चरिंग केल्याचा गंभीर आरोप विद्या चव्हाण यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केल्यामुळे धनंजय मुंडे यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बीड लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजा मुंडे यांना निवडून आणण्यासाठी बंधू धनंजय मुंडे यांनी बूथ कॅप्चरिंग केलं असेल का? बोगस मतदान केलेलं या राष्ट्रवादीच्या आरोपावरती आपल्याला तथ्य वाटतंय का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.